छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि जिल्हा प्रशासनातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनकार्यावर आधारित जाणता राजा या महानाट्याला सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी महानाट्य पाहण्यासाठी जळगावकरांनी मोठ्या प्रमाणावरती गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा प्रशासनातर्फे पोलीस मैदान येथे 18 ते 20 फेब्रुवारी दरम्यान आयोजित जाणता राजा या महानाट्याला रविवारी सायंकाळी 6 वाजता सुरुवात झाली. महानाट्याचे उद्घाटन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महापालिका आयुक्त डॉक्टर विद्या गायकवाड, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील उपस्थित होते.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा.
कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली, तर महानाट्याची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महाआरतीने करण्यात आली. यावेळी पालकमंत्री पाटील यांनी राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाचं कौतुक केलं. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवनकार्य महानाट्यातून जळगावकरांनी बघावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं.
की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत छत्रपतींचं नाव या देशामध्ये असणार आहे. आज त्यांच्यावरचाच जीवनपट या महानाट्याच्या द्वारे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेकर यांनी जाणता राजाची सुरुवात केली होती आणि आज त्या जाणता राजाचे प्रयोग पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहेत. जळगावमध्ये सुद्धा याच्यापूर्वी हा प्रयोग झालेला आहे. त्यावेळेस सुद्धा या प्रयोगाला प्रचंड अशी साथ मिळाली होती आणि आता सुद्धा जाणता राजा हा सर्वांसाठी मोफत खुला असा हा प्रयोग आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना हे आव्हान करतो जळगाववासियांना की या निमित्तानं आपण आपल्या राजाचं काय कार्य होतं, आपल्या राजाने काय काम केलं हे जरी पुस्तकातून वाचलं असलं तरी प्रत्यक्षात या जीवनपटाचा हुबेहूब देखावा नव्हे तरी जीवनपट दाखवण्याचा प्रयत्न या महानाट्यातून होतोय. आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. पुनश्च माननीय मुख्यमंत्र्यांचे, दोघं उपमुख्यमंत्र्याचे मी खूप खूप आभार मानतो की महाराष्ट्रामध्ये हा एक सुंदर उपक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि या सुंदर उपक्रमास जळगाव जिल्ह्यामध्ये सुरुवात होते, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजतो. जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आलेल्या सगळ्या प्रेक्षकांचं स्वागत करतो. उद्याच्या येणाऱ्या शिवजयंतीच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यावर आधारित जाणता राजा महानाट्याची रविवारी 1172वा प्रयोग झाला. हे महानाट्य पाहण्यास जळगावकरांनी चांगलीच गर्दी केली होती. महानाट्यात अंगावर शहारे आणणारे दृश्य यावेळी प्रेक्षकांनी अनुभवले. तसेच प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय हा जयघोष करत कलाकारांच्या सादरीकरणाला दाद दिली.
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.